कोण बोलेल का याचा लगीन झाले, याला दोन पोरं आहेत, आता तिसरा लावलेला आहे नंबर. बेकार रस आहे. आता बोलतो माल बदलले, बोलतो शेतकऱ्याचा माल नाही घेत आता. शेतकऱ्याने मग मशनीचा माल आहे का ह्यो?
चालू घेतले का? चांगला आहे का?
शिंगाडा पण आहे, शिंगाडा, शिंगाडा.
बघू एक चावा घे रे, कसा घे, चांगला आहे का बघ. अच्छी मायला.
आता तो गॅस का खाली पेटवले काय? डोक्यात पाणी झाले का तुझ्या?
थांब ना, तापवायचं आता, रस्सा.
त्याला तापून काय करायचं आहे? शेकायचं आहे काय? लोट्या मारायच्या त्याच्याने?
अर्ध्याला रस्सा पाहिजे.
रस्सा व्हायचा त्याच्यापेक्षा रस्सा दिसेल काय कालून माझा? मी म्हणजे याची उपट मारीन, जास्त शानपणा करू नको. आजी, बघायची का तुला?
थांब, चप्पल नेले.
क्या आदमी है, क्या मालूम दारू पी के आया कुठून का, कैसा करके काय काय करके आया, क्या मालूम क्या खा के आया, गाड़ों का मटन. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमचे सभीचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. So welcome to my channel. चला, मस्तपैकी जेवण करायला घेतलेली, दुपार झालेली आहे आणि बघू शकता इकडे तंगड्या घेतल्या, इकडे कांदा घेतले, इकडे भात घेतले. मस्तपैकी आता जेवण करून घेतो आणि काय नाही, जेवता दाखवतो. ओके गाईज, तर चला मस्तपैकी जेवण करून आता निघालेलो आहे आम्ही आता सामान घ्यायला. आता बघू शकता आणि तुम्हाला दाखवतो आणि जाणार आहे आता ज्यूस वगैरे पिणार, कलिंगडचा ज्यूस मस्तपैकी घेणार आणि मग सामान भरायला जाणार. आज माझ्यासोबत हैरी पाटील नाही आहे, आज उत्तम कांडी आहे आमचा. चला आता बघूया. ओके गाईज, तर मस्तपैकी आम्ही आलेलो आहे आता इथं ज्यूस प्यायला. यो साहेब कधीपासून फोन बोलत होता, दुसरं लगीन करायला घेतले. याचा लगीन झाले तुम्हाला वाटतं का? बघू शकता. कोण बोलेल का याचा लगीन झाले, याला दोन पोरं आहेत, आता तिसरा लावलेला आहे नंबर. तर चला गाईज, मस्तपैकी आता आम्ही आलो वायलीनगरच्या इकडे आपल्या ज्यूसच्या अड्ड्यावर आणि आता घेतलेल्या ज्यूस पिऊन आणि जाणार आहे आता सामान जेवायला. चला गाईज, लाईक करा, शेअर करा. ओके, मस्त गाईज पोचलेलो आहे आणि बघू शकता इकडे मित्र फार असे लेक्चर देत होता, थोडेसे लेक्चर तुम्ही पण ऐका.
Is reel star.
Thank you. अजून पुढे?
बस, रील स्टार खतम.
संपला विषय, थकलास?
मस्त दिसतं ना, भारी मार्केटमध्ये.
हा ना, हे तुझा आहे का कोथिंबीरचा? ओ मेरी जान, कोथमीर कवऱ्याला आहे?
50ला आहे, 60ला आहे, 10ला आहे, 30ला आहे.
ती ती दे ना मला दहावाली.
दहावाली ही आहे.
हा, ये आहे काय आहे?
चिंबोरी.
शिंबोरी आहे. तो खेकडा?
खेकडा 60 रुपये.
किती? 60 नको ना, दहावाली दे ना ती.
तुझे व्हिडिओ बंद कर ना, देतो तुला काय पाहिजे ते. व्हिडिओ मध्ये लोक येतील लगेच, गोळा होऊन येतील.
हो, व्हिडिओ उद्या. काल सांगायचा भाऊ, काल लूज होता, आज टाईट झाले भाऊ. कांदा पत्ता कितीला आहे? 5-5 रुपये का?
मार्केटमध्ये.
5-5 रुपये कांदा पत्ता लावले.
हा, 5-5 रुपये.
बघू कसं आहे.
$5, $5.
$5 का? डॉलरची किंमत माहिती आहे किती? 350 रुपयाला एक शेमने.
कितीला आहे कांदा?
40.
अरे भाई, 5-5 रुपयाचा माल 40 रुपयाला विकतं.
हा, 20.
घे चल. एकदा बोल ना, धनिया कांदा धनिया, जोरान बोल ना.
धनिया कांदा, धनिया कांदा, आते जाओ लेते जाओ.
आणि भाव बिव काय बोलते का नाही?
भाव आल्यावर.
पैसे.
ओके गाईस, तर आता इथे याच्याजवळ आले मी. याच्यावल्या मी तीन वेळा लिंबू, दोन वेळा नेलं ना, दोन वेळा लिंबू नेलं. नाही सांगणार मी. दोन वेळा लिंबू नेलं, दोन वेळा त्या लिंबून रसच नव्हता. आता लिंबू कापून बघता, खडे खडे बघू. नरम तर दिसतं, पण बघतो आता कापून. काय बेकार रस आहे. आता बोलतो माल बदलले, बोलतो शेतकऱ्याचा माल नाही घेत आता. शेतकऱ्याने बघा, मशनीचा माल आहे का ह्यो? हा हाय हाय, आता रस आहे. आता लिंबू घेता याच्यावरच्या. देऊन टाक, 1 किलो देऊन टाक. चला, लाईक करा, फॉलो करा. दोन वेळा याच्यावर लिंबू घेतलं होतं, याला पैसेच दिले नाही. पण एकदा पैसे दिले ना मी. काय बोलता, एकदा पैसे दिले आणि ते पैसे वाया गेले आणि
आणि तर भाजीवाल्याची आखी भाजी आठवायला लावले. काकऱ्या घाल्या दोन, गाजर घाला एक. आता काय घेतले रे?
रताळे.
रताळू घेतले.
रताळे.
चांगला आहे का?
शिंगाडा पण आहे, शिंगाडा, शिंगाडा.
बघू, एक चावा घे रे, कसा घे, चांगला आहे का बघ. अच्छी मायला. बाय. जास्तीच भूक लागली रे आम्हाला, भूक लागली म्हणून आम्ही.
आणू का? का आणू?
काय आणतं? इडली, डोसा, सांबार, मेंदूवडा, पेपर डोसा, साधा डोसा, मसाला डोसा.
समोर एक नंबर भेटते इडली डोसा.
जाता दे, पैसे दे, जाता. आता व्हिडिओ चालू आहे.
आता आपला 200चे नोट आहे.
200 रुपये. हा, घे घे. दे इकडे.
घे, जाऊन ये.
एक रे, दे.
शिंगाडा, शिंगाडा.
माझ्या हातात दे.
शिंगाडा.
व्हिडिओ चालू आहे म्हणून यांनी 200ची नोट दिली आहे का नाही तर बोला आज कडकी आहे शेट, असं आहे शेट. 1.5 किलो दे.
ओके गाईस, तर आम्ही आता मी पोचल्या हॉटेल आणि इथं मोठा लफडा झाले माझा.
त्याच्या पाईपचा लफडा झालेला आहे. इथं पाईप सडलेला आहे, त्याची मोठी लफडी झाली आणि किती दिवस गॅस लिकेज होत होता. आता ही दुसरी शेगडी. आमच्याजवळ एक्स्ट्रा शेगड्यांचं काय टेन्शनच नाही. बघा, इथे एक एक्स्ट्रा शेगडी आहे. लफड़ा करने वाला ये आदमी है. ये आदमी बहुत लफड़ा करता है. उसको लगता है एक दिन में सब रेडी होता है, बनता है. नहीं रे?
ये चालू नहीं है.
कौन बोलता है चालू नहीं है? कौन बोलता है चालू नहीं है? बर्नर खराब करेगा तू. उधर से खोलेला है बर्नर, तोड़ देगा तू. अरे तो पाइप अपने पास है ना, तू काय के लिए टेंशन गेला है? उधर का पाइप उधर से लगाने का है. बर्नर तोड़ नको तू, बर्नर मत तोड़. चालू है रे, सब चालू है, तू टेंशन घेवच मत. ये नया आदमी दिख रहा होगा तुमको ब्लॉग मध्ये. नाव बताओ तुरा.
राजकुमार.
राजकुमार और युवराज सिंग. ये पण नार मुंडा एक्क पुढं नार इल्लो इल्लो ढिल्लो करू ढिल्लो. चला काय, आता मी पण मस्तपैकी काम करतो.
तो पैर में भी मारने का था ना.
अभी तक रिकॉर्ड हुआ नहीं था क्या?
इसमें क्या डालने का?
यहाँ
लगायला समात आता पुचक पारा.
वीडियो बहुत है.
हा, मी थकलो, यो थकला, यो कॅमेरामॅन थकला, आता यो आलाय युवराज सिंग.
ये खुल गया, अभी मैं आया तो खुल गया.
यो खुल नहीं गया, पाइप निकाल दिया.
माल खराब हो गया.
तोड़न डाला है लोग ने.
पाईप तोडून टाकला तुम्ही उस्ताद.
टूटा नहीं, इधर का है वो.
अरे तोडला ना, मग त्यालाच तर बोलतात तोडला, झाला लिकेज तो.
वाट वाट लगाते रहते.
नहीं, वो आधा इंची का लाया था ना, उसे टाइट करेंगे.
काय काय टाईट करेंगे. आहा, मस्त.
गाईज, काय झाले माहिती आहे का? अख्खी पाईपलाईन लिकेज झालती खालच्या. ही इकडे जुगार बघा कसा केला. तर गाईज, आता हे बघा, सगळा झाले, सगळे इकडून पाईपलाईन गॅस लाईन लिकेज झाले. इकडे पाईप खोलले आणि एवढा भारी जुगार केले. ही जुनी भट्टी माझी चायनीजची भट्टी आहे, तिला 8-9 वर्ष झाली. ती वरती टाकली होती माल्यावर, ती कारले आणि खाली सेटिंगचा टेबल लावले, त्याच्यावरती लादी मारले. नाही तिथं जुगार लावले. तर मोठ्या भट्टीचा अख्खा पाईप सडले, यो पाईप अख्खा सडले ना, सगळा लिकेज झालता गॅस बीस ना. आता बघले, आता जरा काम फिटिंग करता मी. सगळा फिटिंग मनाच करायला लागतं, मेहनत लागतं त्याला पण. हे बघा, जॅकेट काढून ठेवला तिथं. नाही इकडं आवरा गाणी घुसायला लागले म्हणा. आता टॅपलॉन टेप मारता, हे मस्त बघू शकता.
मी जिमला पण नाही गेलो काय, जिमला पण नाही गेलो. काय रे, उलटी सुलटी कामाची.
ये टाइम कितना हुआ रविंदर? टाइम देख, टाइम कितना हुआ?
इथं इकडे रे, इकडे जरा. ए, इधर आण 2 मिनिटं. आणा रे.
2 मिनिटं येऊन काय करायचं आहे?
काय करायचं? पकडायचे मोबाईल?
नहीं.
बोल ना.
तंबाखू बना ना, तंबाखू.
थांब ना जरा 5 मिनिटं.
सहाचा टाइम आहे का तुझा तंबाखू खायचा?
बनाना जेब में नहीं था, भला भला लेके बनाता है, मेरा हाथ गंदा है करके.
6 वाजता खाना मग.
इधर है.
सहाचा टाइम आहे का तुझा बनवायचा रे?
कम बना.
भला भला बनत आहे.
हाँ, मत बना बोलेगा तभी इतना बना के देता है.
ओके गाईस, तर आता मी घुसतो कोपच्यात. जाऊ दे, एवढा बस ना. आता जर लिकेज झाला तर आता डायरेक्ट ठेवूनच देईन मी काम. 3 वेळा लावले, 3 वेळा लिकेज झाले, पण माझं काम नाही, पण मी शिकतो, मी करतो. चला, घेऊ मी काय बोलताय, पाना घेऊ मी, पाना बटा पाना.
उधर ही, इधर नहीं.
इधर भी नहीं है, हाँ नीचे नीचे. ले आता गैस चालू करने बोल विनोद, गैस चालू कर.
जिमला गेलो नाही, हात बघा बापरा. चालू का? ओके गाईस, तर चला आम्ही बघू शकता मस्तपैकी झाले आहे आणि ऑर्डर वगैरे मारलेले आहे. आता काय सांगू तुम्हाला, एवढी फिटिंग केलेली मी, एवढा मी दम दम गया है मैं बहुत. आता बघू शकता तुम्ही इकडे इकडे काय चाललेले याची इगाणी हे तंदुरीमध्ये इगाणी करते, काय करते,
शिकता
काय शिकत,
तंदुरी बनवायला, तंदुरी बनवायला
काय रे तंदुरी बनवायला शिकू नको. 350 रुपयाची वाट लावशील, 380 रुपयाची.
माझ्या खात्यावर पाऱ्याला काय
परल काय परल? अरे काय शिकतो तू त्याच्यात?
थांबणार आहे बघता.
अरे काय थांबणार तिथे, लाव वाटली ती शेमण्या झाला. तंदुरी बनवायला शिकता माहित तरी आहे का? शानपणा करतो बरा भुजीन तुला त्याच्यात. <laughs> तंदुरी बनवायला शिकले, तंदुरी धरता येते का? कशी बांधतात कशी नाही ते तरी माहिती आहे का? शानपणा करतो, हुशार मार नको इथं. आता इकडे कशाला चालले? आता तो गॅस का खाली पेटवले का? डोक्यान पाणी झाले का तुझ्या?
थांब ना, तापवायचं रस्सा
त्याला तापून काय करायचं आहे? शेकायचं आहे काय? लोट्या मारायच्या त्याच्याने?
अर्ध्याला रस्सा पाहिजे.
रस्सा व्हायचा त्याच्याने, रस्सा देशील काय कालून? यान काय बटाटी
रस्सा कुठे गेला?
रस्सा ठेवले गुंड्यान.
नाही कामा बी करू.
अरे काय चाललंय रे तुझा इकडे?
अरे करू का मग?
करू का म्हणजे गोट्या घेल गोट्या. करू का म्हणजे इथं काय करायला तुला बोलवलं कशाला मी?
थांब जरा, आईस मारतो मला.
आई बाई तिकडे नको जाव, तिकडे बाबा मोठं टेन्शन आहे इकडं.
थांब ना यार एकदा. जा तुझं तू जा ना.
माझा मी म्हणजे याची उपट मारीन, जास्ती शहाणपणा करू नको.
काय काय ते पण म्हणजे
याची बघायची का तुला?
थांब, चप्पल निघले.
चप्पल निघले मग मात करू नको इथं.
टॅपलीस टॅपलीस
टॅपलीस बिपलीस नाही, शहाणपणा करू नको. चल तू मारतो चाकूची एकच मी पाय डोक्यावर मारता. चल भेजाच बाहेर काढता डायरेक्ट. 420 रुपये भेजा, एक तर 220 रुपये प्लेट आहे भेजा, 420 रुपये दे या भेजा.
माझा औषध भेजा 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये.
असू दे बाई, माणसाचा भेजा महाग झाल. 150 रुपये एक शहाणपणा करत. काय खायचं आहे ते खा मुका, तिथे शहाणपणा करायला येऊ नको किचन मध्ये, शहाणपणा करू नको ना. दे एक टाकीन डाबूची गुंड्यावर मांस नाही ना, मांस करतो दुनियाचा. आता ते बघ, अरे चाकूची धार्मिक कापूची त्याला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? अक्कल इकून बिकून आला का कुठं पडली येताना?
हो.
अरे तो लिंबू का कापता? अरे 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 काय डोक्यात पाणी झालं का तुझ्या?
जेवायला बसले ना, जेवायला बसले ना.
कोण जेवायला बसले?
ए छोटू, लिंबू चाहिए ना तेरे को?
तुझं कान वाजता ना रे.
अरे बोलला ना तो लिंबू.
ए गरम तेल कर, इसके कान में डाल.
ते दिवाळीला तेल टाकतात, ते पाणी नाही टाकत.
ऐसा पागल कुठला क्या आदमी है, क्या मालूम दारू पी के आया कुठून का, कैसा करके काय काय करके आया, क्या मालूम क्या खा के आया, गाढव का मटन.
मैं नहीं कुछ खाया.
आता कांदा अरे
अरे जेवायला बसला होता ना, कांदा कापता.
ये गा गएली कैसे वाटते ती? अरे ये ताजा ताजा आहे रे.
अरे कमी खा ना जरा.
दादा कैसे अभी बनाए, 10 मिनट पहले बनाए.
का तुझ्या बादशाह खातो का? बॉडी छान बनती है. आता त्या फ्रीज मध्ये काय तपास गेले? ए साहेबा तुझे अशी फेकून मारील ना इथल्या. शानपणा करू नको, फ्रीज उघडा ठेवू नको, फ्रीज खराब होल.
लसूण का ठेवले?
लसूण काय ठेवलं, अंडी घालायला ठेवल्या लसणाची, बियाणं लावले, झाडं झाली का मग दुसरा. काय शानपणाच करतो ना. नीट लाव, इज्जत मध्ये लाव. ढापूची एकच भाई मारीन. हा मी कपडा धुवून देईल वॉशिंग मशीन मध्ये टाक, तिथे तुझ्या वॉशिंग मशीन आमची.
यो कोण धुवून द्या
मी बोललो ना वॉशिंग मशीन मध्ये धुवून देईल. ती पण वॉशिंग मशीन दिखा इथे.
कुठली
हा वो वॉशिंग मशीन है, इसमध्ये टाक. हा चल दांडी
धार नव्हता धार
काय बोलू रे याच्या मग नाही.
मारले अशी लगेच दोन पटा.
चल मी तर ठेवता, तू माझ्या ढापूची मार अशी अशी. मी तुझ्या एक मारतो. चल पहिले मी मारतो नंतर तू मार.
ना मी मारता पाहिजे ते दाबू
चल ये घे. दरवाजा बंद कर, मी डायरेक्ट फेकीन चाकू.
बनेच करता मी.
चल मार, चल मार.
कॅन्सर
कॅन्सल का दम नाही का? तू ठेव, चल मी मारता.
मला नाही ठेवायचं.
तू इथे ठेव इथं. हा अशी मारता.
आता द्या, आता द्या, आता द्या.
चल चालेल चल. याच्या खालीच मारायची आहे, त्याच्या खाली का?
नाही यो मग तुम्ही सुरी काय घेतले, तुम्ही दुसरा काही घे ना.
मी दुसरा काय घेऊ?
मग घे ना.
अयो घेतो चल मी.
तो का तो माझ्या हातात आहे ना,
चल तू चापर घेऊन मार, मी असं मारतो झाले.
दुसरा हात आहे तुला माझा.
चल नवनीत तू फेकून मार, चल मी फेकून मारतो. चल
यो मला कोको पडेल.
कोकू पडला चल चालेल चल याची मारतो चल
ही बघ इथं म्हणे ना, ही पलटी व्हायला, ही पलटी व्हायला डायरेक्ट.
बघू चल.
हा चल
चल एक दोन.
तुम्ही बी असा करताय.
जा, माफ करू नको, जा, फुकट मार खाशील.
फुकट का? लोक इकडे मार खातात. ठीक आहे.
चला का?
हे कोणी कपला?
कोणी कापला रे? हा.
अरे ते द्यायचं हिसारलं.
द्यायचं आहे पण डोक्याना कू झाली का तुझ्या?
तुझ्या तुझ्या ह्या हिसारलं तर द्यायचं.
माझ्या निसर्ग फालतूगिरी काय करतो? सामानाची नाशा. लिंबू कसा किलो माहित आहेत का? शहाणपणा करतो तो.
40 रुपये पाव किलो.
40 रुपये पाव किलो. झाला किती?
हा, मी नाही आणल्या.
120 रुपये किलो.
पाव किलोचा भाव
गोंगा घातले कधी बस, शहाणपणा करतो तो. कापले तुझा नेऊन दे जा.
भारी चलो.
आणि ओके काय, तर मस्तपैकी आता लिव्हर पेढा आणलेला आहे दादानी, इकडे बघू शकता, ऑइल फ्राय करून. आणि चिकन आणले दादानी. डोका घेतले होते दादा, डोका आहे का दादा? दादानी डोका घेतलेला आहे. दादानी पॅक पण खाली ठेवलेला आहे आणि इकडे आणलेला आहे. आवरा तेल खाला तर संपला माझा घसा, मर जाएगा. पहले से मेरे को इतना दम लागतो ना, इतना दम लागतो ना, बाबा बाबा, रात्री खोकने को ना बहुत दम लागतो. तुम्हाला काय सांगू आता. तर चला, आता मस्तपैकी आम्ही घेता जेवून. थोडा थोडा लाया आहे, थोडा थोडा खाके घेता हो. और इधर ये तंदुरी रोटी घेतलाय मैंने. तो ये सगळा जाऊन दे बाजू में, ये मोबाईल येऊन दे इकडं कोने में. और ये मस्तपैकी रखता हूँ और इधर थोड़ा सा चिकन डालता हूँ और दादा को भी पॅक पीने का टाइम दे देता हूँ. बरोबर का नाही दादा? तुमचा बरोबर आहे का दादा माझा? चला तर चला काय, आजची व्हिडिओ आवडली असेल, दम खाता हूँ. तर अगर आपको माझी आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक ठोका. नाही ठोकली तर मला राग येईल, त्यामुळे लाईक ठोका. आणि सबस्क्राईब बटन आहे ना, त्याच्यावर जाऊन दगडी फेका, फोडून टाका, सबस्क्राईब करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. I love you guys.